Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील खाजगी लक्झरी बस धारकापासून प्रवाशाचे जीव धोक्यात. जत तालुक्यात जत, पुणे, मुंबई व ग्रामीण भागातून खाजगी लक्झरी बसची संख्या मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून जत बस स्थानकाच्या आजूबाजूस संध्याकाळच्या वेळेस या लक्झरी बसेस लागतात. यामुळे इतर येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना याचा त्रासही होतो. तसेच महामंडळाकडून गाड्यांची कमतरता भासत असल्याने खाजगी ट्रॅव्हल्सवाल्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यात काही गाड्या एकतर आंतरराज्य पासिंगच्या आहेत, तसेच काही गाड्यांचे RTO passing व इन्शुरन्स नसल्याचे समजते. तसेच रात्रीचे काही ड्रायव्हर दारू पिऊन गाडी चालवतात अशी प्रवाशांची तक्रार आहे. 2 दिवसांपूर्वीच कुंभारी येथे एक गाडी रस्त्यावरून घसरल्याची घटना घडली. शिवाय काही महिन्यांपूर्वी जत पूर्व भागातील एका गावात गाडी पलटी झाल्याची घटना घडली आहे. यामुळे खाजगी ट्रॅव्हल्सने प्रवास करणाऱ्या प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले आहे. RTOने याकडे लक्ष देणे गरजेचे असताना याकडे दुर्लक्ष करतात. ट्रॅव्हल्स धारकांकडून सामान्य लोकांच्या जीवाशी खेळ चालू आहे. RTOने लक्ष देण्याची मागणी प्रवासी वर्गातून होत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.